चालेल, पण या परक्या मोगल आदिलशाही विरुद्ध लढून स्वराज्य मिळवण्याचे जाईल आणि ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. आणखी काय दिलं शहाजीराजांनी? शहाजीराजांनी शिवरायांना एक भगवा ध्वज दिला आणि म्हणाले, ध्यानी घ्या शिवबा, हा भगवा ध्वज कोणालाही पेलणं शक्य नाही. त्यासाठी मनगटात रग आणि छातीत धग असायला हवी. हा भगवा साधा नाही, हा भगवा भगवान श्री कृष्णाचा आहे, हा भगवा प्रभू रामचंद्रांचा आहे, हा भगवा हर हर महादेव बोलून रणांगणात कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा आहे, हा भगवा जय जय रामकृष्ण हरी म्हणत जाणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, हा भगवा त्यागाचा आहे, हा भगवा शौर्याचा आहे, हा भगवा पराक्रमाचा आहे, हा भगवा अभिमानाचा आहे, हा भगवा स्वाभिमानाचा आहे, हा भगवा सह्याद्रीच्या अस्मितेचा आहे. राजा, हा भगवा फडकू द्या. कसे होते शिवबा? 350 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. अफगाणी, पठाण, तुर्क या.